रस्ता सुरक्षा सप्ताहांतर्गत आज Nandurbar येथे Nandurbar उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने पत्रकारांना हेल्मेट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी किरण बिडकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तम जाधव, जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष हिरालाल चौधरी, ज्येष्ठ पत्रकार रमाकांत पाटील, जिल्हा मराठी पत्रकार संघाचे समन्वयक विशाल माळी व सर्व पत्रकार उपस्थित होते. यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी किरण बिडकर यांनी सांगितले की दरवर्षी रस्ते अपघातात हजारो नागरिकांचा मृत्यू होत असतो. वाहनांची संख्या वाढल्याने अपघात देखील वाढले आहेत. दुचाकी अपघातात डोक्याला मार लागल्याने मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या देखील वाढली आहे. त्यामुळे हेल्मेट वापरणे आज काळाची गरज बनली आहे. आपली काळजी घेणे हे आपल्या हातात असून आपण सुरक्षित तर आपला परिवारही सुरक्षित असतो. म्हणून वाहन चालवताना नियमांचे पालन करावे व हेल्मेट वापरावे असे त्यांनी सांगितले.
रस्ता सुरक्षा हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण की भारत आपला जो देश आहे तो रस्ते अपघातात जे मृत्यू होतात त्यामध्ये सगळ्यात जास्त मृत्यू भारतामध्ये होतात. त्या दृष्टीने आपल्याला जनजागृती करणं खूप महत्त्वाचं आहे आणि जनजागृती करण्यासाठी पत्रकार बंधू हे जे आहे ते खूप महत्त्वाचं माध्यम आहे. आणि यामध्ये आपल्याला असं आढळून येते की दरवर्षी सुमारे पाच लाख अपघात होतात. या पाच लाख अपघातामध्ये सुमारे दीड लाख लोकांचा मृत्यू होतो आणि त्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा अधिक आणि ग्रामीण भागामध्ये तर साठ सत्तर टक्के किंवा ऐंशी टक्क्यापर्यंत लोक जे आहेत ते दुचाकी चालवणारे आहेत त्यांचा मृत्यू होतो. त्यामुळे आपण जर हेल्मेटचा वापर केला तर हे निश्चितपणे मृत्यूचं प्रमाण कमी होऊ शकतं, कारण की हेड इंजुरी हे एक महत्त्वाचं कारण आहे, त्याच्यामुळेच मृत्यू होतो टू व्हीलर चालवणाऱ्यांचा. आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर यामध्ये जवळपास दोनशे लोक दरवर्षी आपल्या इथं अपघातामध्ये मृत्युमुखी पडतात. आपण जर हेल्मेट सक्तीचा वापरला सगळ्यांनी तर एक शंभर दीडशे लोकांचा आपण जीव दरवर्षी वाचवू शकतो Nandurbar जिल्ह्यामध्ये एकट्या. तर हे माझं सर्वांना आव्हान आहे की आपण स्वतः गाडी चालवताना त्याचप्रमाणे आपले जे मागे बसणारे जे पॅसेंजर सोबत आहे त्या दोघांनी पण हेल्मेटचा वापर न चुकता अनिवार्यता करावा. यासाठी आज जे उपस्थित सर्व मान्यवर आहेत त्यांचा सर्वांचा मी आभार मानतो.
यावेळी ज्येष्ठ पत्रकार रमाकांत पाटील व हिरालाल चौधरी यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने आपल्या पत्रकारांचीही सुरक्षेची काळजी उपप्रादेशिक विभागाने घेतली आहे, त्याबद्दल मी त्यांचे खरोखरच मनापासून आभार मानतो. रहदारीची समस्या खूप वाढली, आपल्या सर्वांना माहिती आहे. रस्ते आहेत तसेच आहेत, पण वाहनांची संख्या खूप वाढत आहे, त्यामुळे अपघातही वाढत आहेत. आणि या अपघातामध्ये आपण पाहिलं तर सर्वाधिक जास्त मृत्युमुखी पडणाऱ्यांमध्ये आपण डोक्याला मार लागतो किंवा मेंदूला मार लागल्याने मृत्यू पण होणाऱ्याची संख्या सर्वाधिक आहे. एका सर्वेक्षणाच्या आधारावर आपण पाहिले तर जवळपास एकोणसत्तर टक्के मृत्यू या डोक्याला मार लागल्याने होत असतात. आणि दुसरी गोष्ट, दुचाकी स्वार आपण दुचाकी स्वारांसाठी हेल्मेट नसते, तर हेल्मेट नसल्यामुळे मृत्यू होणाऱ्यांचे प्रमाण दरवर्षी अठराशे ते दोन हजार असं एक सर्वेक्षणाने आपल्याला दिसून आलेलं आहे. त्यामुळे सर्वाधिक मृत्यू हे आपले हेल्मेट नसल्याने होतात हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे मित्रो, आज या उपप्रादेशिक विभागाने जे आपल्यासाठी हेल्मेटची सुरक्षेची जी व्यवस्था केली आहे ती खरोखरच स्तुत्य आहे. आपण सर्वांनी ते हेल्मेट वापरावे, आपले आणि आपल्या परिवाराच्याही सुरक्षेची काळजी घ्यावी अशी मी सर्वांना आवाहन करतो.
पत्रकारांसाठी जो कार्यक्रम राबवलेला आहे हेल्मेट वाटप, हेल्मेट वाटप हे अत्यंत आवश्यक आहे. आणि साहेबांनी आत्ताच आपल्याला सर्वांना सांगितलं प्रास्ताविकमध्ये की जे अपघात होते, रस्ते अपघात, त्याच्यात बिना हेल्मेट वापर न कर करणारे त्यांचे मृत्यूचा दर वाढलेला आहे आणि हेल्मेट वापरणं हे खरेच गरजेचे आहे. तर सर्व पत्रकारांना जो आज हेल्मेट वाटप उपप्रादेशिक कार्यालय आणि ते मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे सर्व संचालक यांनी जे हेल्मेट उपलब्ध करून दिलं त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि सर्व पत्रकार बांधव ह्या हेल्मेटचा वापर करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.